आई बाबा, मला खूप शिकायचं आहे. तुमचं, माझ्या शाळेचं, माझ्या शहराचं नाव मोठं करायचं आहे. मला तुमची साथ हवी आहे. असं आश्वासक आवाहन पालकांना करणारं या चिमुरडीचं भाषण प्रत्येकाच्या काळजात जाऊन बसतं. ऐकूया पालक मेळाव्याच्या निमित्तानं सादर झालेलं नाशिकच्या एका छोट्या चिमुरडीचं हे अप्रतिम भाषण.
कार्बन नाका मुलींच्या शाळेची विद्यार्थिनी. आज मी महापालक संवाद अभियानाच्या निमित्ताने तुमच्या समोर आपल्या शाळेविषयी काही सांगू इच्छिते. आपण सगळे जाणता की आपली शाळा नाशिक शहरातील सर्व सुखसोयी असलेली सर्वात भव्य अशी शाळा आहे. नाशिक महानगरपालिकाचे शिक्षण अधिकारी माननीय श्री बी टी पाटील यांच्या अभिनव संकल्पनेतून अनेक चांगल्या गोष्टी घडत आहे. मुख्याध्यापिका स्मिता खैरनार यांच्या मार्गदर्शनातून यावर्षी आपल्या शाळेने अनेक उपक्रमात यश मिळवले. आजचा पालक मेळावा कशासाठी आहे माहीत आहे? तर तो आमच्या चांगल्या भविष्यासाठी, आमच्या अभ्यासाला चांगली दिशा मिळवण्यासाठी. यासाठी आई बाबा, आम्हाला तुमची मदत पाहिजे. तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या, आमचा अभ्यास करून घ्या. रोज रात्री सात ते नऊ मोबाईल, टी व्ही बंद ठेवायचा, अशा आमच्या शिक्षण अधिकाऱ्यांचा संकल्प आहे. एक मूल म्हणून घडताना शाळा, शिक्षक व घरचे कुटुंब यांची महत्त्वाची भूमिका आहे. त्यासाठी आपण आज या पालक मेळाव्यातून तुम्ही आम्हाला समजून घ्या अशी माझी अपेक्षा. मला खूप शिकायचे, मोठे व्हायचे, माझ्या शाळेचे, तुमचे व नाशिकचे नाव मोठे करायचे. यासाठी आपण आदर्श बनण्याचा संकल्प करूया. मी तयार आहे. तुम्ही तयार आहात ना? तुम्ही तयार आहात ना? शेवटी मी इतकंच म्हण शेवटी मी इतकंच म्हणेन, लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती, लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. धन्यवाद.
अशाच दर्जेदार व्हिडिओंसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.